किल्ला आहे ना, किल्ला जर तुम्ही टॉप येऊन पाहिला तर ऍक्च्युली त्याचा आकार गरुडासारखा आहे. म्हणजे ज्या तीन माच्या आणि बालेकिल्ला, ज्या दोन माच्या आहेत त्या पंखासारख्या अशा ब्रॉड पसरलेल्या आहेत आणि जसा पंजा गरुड बाहेर काढतो एखाद्या अटॅक करायला, तशी ही पद्मावती माची पुढं पाय करून आहे आणि मधी <clears throat> बालेकिल्ला. तर महाराजांनी त्यावेळेस काय केलं होतं की काही असे की पॉईंट सांगितले होते की किल्ला बांधताना कोणत्या कोणत्या गोष्टी पाहिजे. तर बालेकिल्ला हा नेहमी बाकी माच्यांच्या पेक्षा उंच पाहिजे, जेणेकरून तिन्ही माच्यांवर त्याचं लक्ष राहतं. परत जरी तिन्ही माच्या शत्रूच्या हातात आल्या तरी पण बालेकिल्ल्यावरून आपण बाकी सगळ्या गोष्टी परत ताब्यात घेऊ शकतो किंवा त्यांना आपण लढा देऊ शकतो. तर बालेकिल्ल्याला एक मेन महादरवाजा पाहिजे, तिथून वरती एक एंट्रन्स. ह्या महादरवाजाचं वैशिष्ट्य काय, ज्यावेळेस अफजल खानाचा वध झाला तर त्याचं मुंडकं इथं गाडलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर इथे एक जननी देवीचं मंदिर आहे आणि वरती जर गेलं तर इथं चंद्र टाके, म्हणजे एक अर्ध गोल जसा आहे तसा चंद्राच्या आकाराचा तो एक टाक आहे. पुढे तीन टाके आहेत. इथं ज्या वास्तू आहेत त्या त्यावेळेचे राजवाडे किंवा राण्यांचे माल वगैरे ते असतील. त्यानंतर हे बुरुज वगैरे. तर इथून वरती जर पाहिलं तर ऍक्च्युली तो टॉप थोडा वर खाली इथं दाखवायचं, त्यामुळे ते थोडं हे झाले. त्यानंतर इकडे जर पाहिलं तर हा गुंजवणे दरवाजा आहे. आता जे ट्रेकर्स आहेत हा, तर ते गुंजवणे गावाकडून जातात आणि इथून जाताना हा दरवाजा थोडा हाईटला आहे, त्याच्यामुळे इथून चोर दरवाजा आहे.
जातात ते गुंजवणी.
तर ते जाताना इकडून हा जो दरवाजा आहे पद्मावती माचीचा, इथून पूर्ण जंगलातून वाट काढून इथून एंट्री करतात. आणि इथून गेल्यानंतर त्यांना हा पहिला पद्मावती तलाव आहे. हा बऱ्यापैकी सगळ्यात मोठा तलाव ह्या गडावरचा आहे. इथं आल्यानंतर पर्यटक निवास आहे, म्हणजे पूर्ण अशी एक मोठी हे जर ट्रेकर्स राहायचं असेल तर तिथं त्यांची सोय. त्याच्यानंतर तिथं सईबाईंची समाधी आणि राजाराम महाराजांचा जन्म या किल्ल्यावरचा आहे. सईबाईंची समाधी, तिथं पुढे एक मोठी दीपमाळ आहे अशी. त्याच्यानंतर त्या साईडला पद्मावतीचं मंदिर आहे. तर त्या मंदिरात तीन मूर्ती आहेत. एक मूर्ती ज्यावेळेस किल्ला बांधला त्यावेळेस तिथं पहिल्यापासून होती, नंतर एक महाराजांनी स्थापन केली आणि एक कोणते तरी साधू होते त्यांनी एक स्थापन केली, अशा तीन मूर्त्या. त्याच्यानंतर आता जे आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे, म्हणजे पूर्ण किल्ल्याची देखभाल करतो, तो त्यांची कचेरी तिथे आहे. आणि त्याच्यानंतर एक सदर आहे, म्हणजे तो पूर्ण हा आतमध्ये जी बैठक आहे, तर सदर वरती का नाही, बाले किल्ल्यावर का नाही, किंवा संजीवनी माचीवर किंवा सुवेळा माचीवर का नाही, तर मेन एंट्री गडाची इकडून होती किंवा पाली दरवाजा आल्यानंतर डायरेक्ट पद्मावती माचीवर आपण येऊ शकत होतो. त्याच्यामुळे त्यांनी कसं केलं, कुणी गुप्तहेर आला, दुसरा माणूस आला तर ते पहिले काय करायचे, सदरेवर यायचे आणि सदर जवळ असल्यामुळे तो तिथं काम करून निघून जायचा, जेणेकरून बाकीच्या किल्ल्याची माहिती त्यांना भेटू नये आणि ते दुसऱ्या शत्रूला किंवा बाकीच्यांना सांगू नये म्हणून.
कळू नये.
आणि इथं जर पाहिलं तर इथं काय उद्ध्वस्त होतात, अंबारखाना पण आहे. अंबारखाना आता सध्या पडलेला आहे, जास्त हे नाही. त्यानंतर इथं एक तळघर आहे, एक उंचवटा आहे, उंचवट्यावरती एक ध्वज लावलेला आहे. त्यानंतर एक छोटा तलाव.
त्यानंतर हे जे शौचकूप आहे, तर त्यावेळेसचे जे टॉयलेट्स ते अजून सुद्धा तिथे अवेलेबल आहेत. म्हणजे एक चौकोनी खड्डा आणि त्याला पूर्ण खाली आपला असा स्लांट स्लोप दिलेला आहे, तर ते अजून सुद्धा तिथे आहेत. नंतर इकडून गुंजवण्याकडून इकडे आल्यानंतर ही आपल्याला ती सुवेळा माची. तर सुवेळा माची इकडे जाण्याच्या आधी एक काय, हा जो डोंगर आहे तो इथं डोंगर जोडून एक मोठा उंचवटा आहे, तर त्याला डुबा म्हटलं जातं. आपला हा मागचा डोंगर आहे ना, म्हणजे डोंगरावर एक नॅचरल तयार झालेला डोंगर. त्याचा उपयोग काय कशासाठी करायचा की टेहळणीसाठी, म्हणजे शत्रू जर लांबून आलाय तर तो कुठपर्यंत आलाय किंवा काय आलाय हे पाहण्यासाठी. त्याच्या तळाला पाहिलं तर दोन मंदिर आहेत, एक भगीरथीचं मंदिर आहे आणि एक मल्लिकार्जुन मंदिर आहे. बट ॲक्च्युअली ते आता उद्ध्वस्त झालेलं अवशेष आहे आणि इथं शक्यतो कोणी जात नाही, कारण तिथं पूर्ण एक हे पसर म्हणजे गवत जास्त आहे किंवा सापांची वगैरे भीती जास्त आहे. आणि तिथं दोन गुप्त दरवाजे आहेत आणि बाकी तिथं टॉयलेट्स वगैरे किंवा पाण्याचे दोन टाकं आहेत छोटी छोटी. तर तो काळेश्वरी बुरुज. आता जे पर्यटन आहे त्या पर्यटनामध्ये हा एक बुरुज मेन मानला जातो, कारण त्याच्या बॅक साईडचा जो व्ह्यू आहे तो पूर्ण एकदम मोठा आहे आणि तो पाहण्यासारखा आहे. त्याच्यानंतर हा बुरुज आहे, ह्या बुरुजावरून तुम्हाला डायरेक्ट सुवेळा माची दिसते आणि ह्या बुरुजाला तिकडून एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून पायऱ्यांनी खाली गेल्यानंतर तुम्ही सुवेळा माचीला एंटर करता. तर ह्या बुरुजाचं मेन वैशिष्ट्य काय, आपण बाकीच्या बुरुजांना जर पाहिलं तर साईडनी चढायला असतं, त्याला डायरेक्ट मधी होल आहे, डबल टप्पा करून बुरुजाच्या मधून आपण वरती जाऊ शकतो. तर इथून खाली आल्यानंतर पायऱ्यांनी ती जी तटबंदी, त्या तटमध्ये एक गणपतीचं मंदिर आहे छोटंसं, आणि प्रत्येक जर माचीवर पाहिलं तर तुम्हाला गणपती, मारुती किंवा देवीची ह्या तीन मूर्त्या तुम्हाला हमखास पाहायला भेटतात. त्यानंतर तिथून आल्यानंतर तिथे एक खंदक आहे, तर गणपतीच्या मंदिरात पुढे एंटर आल्यानंतर आपल्याला हे पाहायला भेटतं, हे हस्तप्रस्तर आहे, म्हणजे नैसर्गिकरित्या तयार झालेला एक दगड, पण त्याला मध्ये होल आहे, तर होलाला त्याला नेढ म्हणतात. आपला नॉर्मल उच्चार नेढे नेढे, पण ऍक्च्युअली त्याचा नेढे असा शब्द आहे. तर समोरून जर तुम्ही हा जर पाहिला, म्हणजे सुवेळा माचीवरून उभं राहून जर याच्याकडे पाहिलं तर तो पूर्ण तुम्हाला हत्तीच्या आकाराचा दिसतो, त्यामुळे त्याला हस्तप्रस्तर म्हटलं गेलंय. आता जे ट्रेकर्स आहे बऱ्यापैकी जे ड्रोन व्ह्यू वगैरे असतात ते याच्यातून पूर्ण ते हे केलं जातं. त्यानंतर समोर आल्यानंतर इथं बऱ्यापैकी पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्यांनी तुम्ही ह्या याच्यावर येऊ शकता तटबंदीवर. आणि इथून ही बाजू पूर्ण तुमची पूर्वेकडे आहे, म्हणजे सकाळचा सूर्योदय इकडून येतो. आणि जी संजीवनी माची, संजीवनी माचीकडून जर तुम्ही सूर्योदय पाहिला तर तुम्हाला डायरेक्ट रायगड दिसतो. हो, पूर्ण सूर्योदयामध्ये रायगड दिसतो. आणि ही माची जर पाहिली तर आता ऍक्च्युअली हा पाली दरवाजा, इकडे जे पाली गाव आहे तिथून जी मेन एंट्री होती ती पाली दरवाजा. आता याचा आकार हा गोमुखी दरवाजा आहे, म्हणजे बाकीचे पाहिले शिवनेरीचा काय बघा मेन एंट्रन्सचा दरवाजा सरळ आहे, आपण गेल्यानंतर डायरेक्ट समोर दरवाजा दिसतो. पण गोमुखी असण्याचं कारण काय, तर ज्यावेळेस शत्रू डायरेक्ट अटॅक करतो, समजा हा दरवाजा आहे, डायरेक्ट अटॅक केल्यानंतर दरवाजावर अटॅक होणार आहे आणि दरवाजा जर ताब्यात आला तर ती पूर्ण माची ताब्यात दिली जाते. तर ह्या दरवाजाचं वैशिष्ट्य काय आहे, शत्रू जर इथून मारा करत असेल तर तो फक्त बुरुजावर जातो, पण जोपर्यंत फिरून त्या दरवाजाच्या समोर येत नाही तोपर्यंत तुम्हाला दरवाजा दिसत नाही, त्याच्यामुळे ते गोमुखी दरवाजे तयार केले गेले. इथून त्यानंतर इथे एक मेन दरवाजा आहे, तिथून तुम्ही एंटर करू शकता. एक जो रोड जातो पद्मावती माचीला आणि दुसरा जातो संजीवनीकडे.
तर इथं आल्यानंतर इथं पाण्याची टाक आहे, एक चौकोनी चौकोनी अशी पूर्ण पाण्याची टाक आहे, त्याच्या साईडला एक उद्ध्वस्त वास्त वगैरे. आणि इथून तुम्ही पाहिलं तर इथे एक दरवाजा आहे, त्याच्यावर पूर्ण व्याघ्र कोरलेलं आहे. आणि त्यावेळेस शरब होत्या, म्हणजे किल्ल्यावर बऱ्यापैकी शरब त्यांनी कोरलेल्या होत्या. म्हणजे त्यावेळेस ज्या 5 शाया होत्या त्यांचं चिन्ह होते हत्ती.
विजय होता. हा,
आणि महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्य स्थापन केलं त्यावेळेस त्यांनी चिन्ह केलं की सिंह. मग बऱ्यापैकी किल्ल्यांवर काय केलंय की सिंहाच्या चारही पायामध्ये 4 हत्ती दाबले गेलेले दाखवले, तर त्याला ते शरब म्हटलं जातं. म्हणजे चारही त्यांनी पूर्ण त्या शाया पायाखाली दाबून आपलं स्वराज्य उभं केलं. असं इकडे जर खाली गेलं तर तो रोड पूर्ण तुम्हाला डायरेक्ट तोरण्याकडे जातो, तर तोरणा ह्या साईडला येतो. इकडे येतो तुमचा रायगड. इथं आल्यानंतर इथून एक डायरेक्ट तिकडे तोरण्याकडे जातो. हा आळू दरवाजा आहे इथं खाली, इथून इकडे गेलं ह्याला डबल एंट्री, म्हणजे हा डबल तटबंदी ह्या किल्ल्याला. तर डबल का, ही जी मेन माची आहे अशी बऱ्यापैकी कोणत्याच किल्ल्यावर नाहीये ही जिथे डबल तटबंदी. तर जरी शत्रूंनी बाहेरच्या तटबंदीवर हल्ला केला आणि ती जर तटबंदी तुटली तरी आतली भिंत शाबूत राहते आणि त्या भिंतीवर आपण लढा देऊ शकतो. ही जी खाच एवढी मोठी आहे ना, तर त्यामध्ये 2-3 सैनिक चालू शकतात किंवा राहू शकतात. आणि ही जी तटबंदी, त्या प्रत्येक तटबंदीला बरे असे एक 7 ते 8 गुप्त दरवाजे जे खाली बुरुजावर निघतात. आणि इथं पूर्ण इथं सुद्धा एक मारुतीचं शिल्प आहे. त्यानंतर इथून एक एंट्री आणि इथून पूर्ण ही तटबंदी अशी फिरून जाते. हा पूर्ण किल्ला
किल्ला प्रत्यक्ष पाहिला का?
नाही पाहिला.
किल्ला प्रत्यक्ष न पाहता जर एवढी माहिती घेऊन जात असेल तर एवढी हे.
फारच.